आज आपण पुणे या ठिकाणी संविधान चौकामध्ये आपल्या पुणे पुणे या ठिकाणी सर्वप्रथम महारा सारथी महाराष्ट्र न्यूजमध्ये लाखो प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण या ठिकाणी माननीय नाना मस्के यांची आपण या ठिकाणी ते मुलाखत या ठिकाणी आपण घेणार आहोत. परंतु सर्वप्रथम त्यांना त्यांचा मी या ठिकाणी परिचय करून देतो. नाना मस्के वंचित बहुजन माथाडी ते उपाध्यक्ष असून त्यांना त्यांच्या या ठिकाणी समाज कार्याचा थोडक्यात आपण या ठिकाणी आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त सर्वप्रथम मी त्यांचं या ठिकाणी सारथी महाराष्ट्र न्यूजमध्ये त्यांचं मी स्वागत करतो.
नमस्कार
मी सर्वप्रथम मस्के सरांना असं विनंती करतो की त्यांनी आपला या ठिकाणी थोडक्यात परिचय करून द्यावा.
सर्वांना, मैत्रीपूर्व जय भीम. मी नारायण गोविंद मस्के, राहणार नागापूर, तालुका परळी, जिल्हा बीड येथील असतो. स्थायिक सध्या मी पिंपरी चिंचवड, साने चौक, भीमशक्तीनगर या ठिकाणी राहतो. जय भीम.
तर आपण मी तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला असं पहिला प्रश्न करतो की समाजसेवक सेवा करत असताना तुमचा जीवन संघर्ष कसा राहिला?
सर, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ज्यावेळेस आहे ना छोट्याशा गावात होतो मी, इंदपाडी तालुका परळी या छोट्याशा गावामध्ये होतो आणि एकोणतीस एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ठरल्या गेली आणि ती पहिली जयंती होती. त्या जयंतीमध्ये आम्ही आहे ना पोरापोरांना सर्वांना मतात वयस्कर माणसांनी वृद्धांनी सगळ्यांना आहे ना जयंती साजरी करायचं ठरवलं. पण साडेपाच ते सहाच्या दरम्यानमध्ये ज्यावेळेस आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघाली, त्या टायमाला गावगुंडानं महाराचं बाबासाहेबांच्या प्रतिमेला महाराचं मुडं आलं म्हणून दगडफेक केली आणि दगडफेक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी समाजावर हल्ला केला जातीवादी गावगुंडाने आणि त्याच ठिकाणी ती मिरवणूक आम्ही ठेवून पोलीस चौकीला जाऊन एफ आर वगैरे नोंदवला.
साधारण ही घटना केव्हाची असेल?
हे एकोणीसशे एक्क्याण्णवची आहे सर.
सध्या आपण या ठिकाणी माथाडी सम कामगाराच्या आपण नेते आहात, आपण त्याचे उपाध्यक्ष आहात, परंतु या ज्या कामगारी माथाडी समाजाचा विषय आपण कशा प्रकारे त्यांच्या त्यांच्या कामी आपण या ठिकाणी येतात आणि त्यांच्याविषयी तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवतात याविषयी थोडक्यात मला आम्हाला माहिती द्या.
ज्यावेळेस ती कामगार नाक्यावरती जे जे लोकल कामगार असतात ते याच्यावर जर कुठं अन्याय अत्याचार झाला असेल तर त्या त्याला आपण आहे ना न्याय दे द्यायचं काम करतात. व महापुरुषाच्या जयंती असतात त्या टायमाला आम्ही आहे ना स्वतःचे आहे ना आरोग्य शिबिर असे मोठमोठे उपक्रम घेऊन साजरे करतात.
आणि वंचित बहुजन माथाडी चा मी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष आहे.
आता मी तुम्हाला एक या ठिकाणी एक थोडक्यात हे एक छोटा प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी विचारणार आहे. सध्या महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा विधेयक कायदा हा ला- हा कायदा या ठिकाणी सहमत केलेला आहे, परंतु या कायद्यामुळे जनजागृती तुम्ही समाजामध्ये कशा प्रकारे करणार आहेत आणि तुमची त्या त्या- त्या- त्या तुमची भूमिका काय असणार आहे?
सर, जनसुरक्षा कायदा हा मनुचा कायदा आहे आणि ह्या कायद्यामुळं ज्या की सामाजिक संघटना संस्था असतील किंवा जे असेल हे तुम्हाला जाणीवपूर्वक तुमच्यावर लादण्यात आलेलं आहे. तुमचे जे अधिकार आहे संविधानिक ते आहे ना काढून घेण्याचं ही षडयंत्र आहे आणि या षडयंत्रामुळं आज समाजाला जर घातक सर्वात असेल तर जनसुरक्षा कायदा आहे.
मग या- या ठिकाणी तुम्ही समाजामध्ये अ, कशा प्रकारे तुम्ही जागृती या, या ठिकाणी क- करणार आहात?
शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीला जे मानतात आणि त्याचं समर्थन करतात अशा सर्व बहुजनांनी जनरेटा करून प्रत्येक ठिकाणी आंदोलने करून या जनरेटरच्या माध्यमातून शासनाला जबाब विचारावं. या माध्यमातून जर जेवढा जनरेटा होईल त्या रेटेत सरकार जागृत होईल व हा कायदा रद्द करील.
या ठिकाणी अ, सारथी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या आपल्या या माता स- संघाचे उपाध्यक्ष नाना मस्के यांनी या या ठिकाणी येऊन आपल्या सारथी महाराष्ट्र न्यूजला मुलाखत दिली, त्याबद्दल मी त्यांचं आभारी आणि.
जय भीम, नमस्ते.